माळशिरस तालुक्यातील शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश शुल्क आकारल्यास मविसेना पक्षाशी संपर्क साधण्याचे आवाहन. माळशिरस तालुक्यातील शिक्षण संस्थेमध्ये सर्रास विद्यार्थ्यांना शुल्क भरण्यासाठी शिक्षण संस्थेमार्फत आणि शाळेमार्फत मज्जाव केला जात असून प्रवेश शुल्क आकारणे हा कायदेशीर गुन्हा असून हा सर्व प्रकार उघड्या डोळ्यांनी तालुक्यातील शिक्षणाधिकारी पाहत आहेत. त्यांच्या नाकर्तेपणामुळे महाराष्ट्र विकास सेना पक्षांना या प्रक्रियेत उतरावे लागले. सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याच्या भूमिकेमुळे प्रवेश शुल्क आकारल्यास महाराष्ट्र विकास सेना पक्षाशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
मी अजित साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा राज्य समन्वयक आहे. माळशिरस तालुक्यातील सर्व विद्यार्थी आणि पालकांना या ठिकाणी सूचित करतो की या माळशिरस तालुक्यामध्ये प्रत्येक संस्थेमध्ये ज्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी ॲडमिशन करत असताना जर इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावीपर्यंत त्या मुलाचं ॲडमिशन करत असताना जर या संस्थेनं कुठल्या फी आकारण्याचं जर काम करत असेल तर त्या विद्यार्थी आणि पालकांनी महाराष्ट्र विकास सेना पक्षाची त्वरित संपर्क या ठिकाणी साधावा. त्या मुलाला आम्ही आमच्या पक्षाच्या माध्यमातून आमचे पक्षप्रमुख सन्माननीय किरणजी साठेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्या मुलाला आम्ही आमच्या पद्धतीनं मोफत शिक्षण देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.